विनायक सोन्याचे दागिने बनवणारा एक कुशल कारागीर होता. त्याच्या हातात जणू काही ती कलाच होती. लोक दूरदूरवरून त्याच्याकडे दागिने बनवायला यायचे. त्याने बनवलेले दागिने इतके सुंदर असायचे की ते पाहताच लोक मंत्रमुग्ध व्हायचे. पण इतके असूनही त्याच्या वैयक्तिक जीवनात मात्र अंधारच होता. विनायकची पत्नी अनिता अनेक वर्षांपासून गंभीर आजारी होती. कधी सतत ताप, कधी असह्य डोकेदुखी, तर कधी अशक्तपणा. तिच्या उपचारासाठी त्याने सर्व संपत्ती खर्च केली होती. गावातल्या वैद्यांपासून ते शहरातल्या डॉक्टरांपर्यंत सर्व प्रयत्न करून झाले होते. पण अनिताची तब्येत बरी होण्याचं नाव घेत नव्हती. एक दिवस गावात बातमी पसरली, गावाच्या बाहेर एका झाडाखाली एक सिद्ध संत ध्यानस्थ बसले आहेत. लोक सांगत होते, त्यांच्या आशीर्वादाने अशक्य गोष्टीही शक्य होतात. विनायक आशेने लगेच त्यांच्याकडे गेला. विनायकने त्यांना वंदन केले. आपल्या पत्नीची व्यथा सांगितली. संतांनी डोळे मिटले. काही क्षण ते शांत राहिले आणि मग म्हणाले, बाळ, जगात जे काही होते ते आपल्या कर्माचे फळ असते. दुःख आणि सुख येतच राहतात, पण जेव्हा आपण आपले कर्म सुधारतो तेव्हा आयुष्य स्वतः बदलतं. विनायक त्यांच्या शब्दांमध्ये हरवून गेला होता. संत पुढे म्हणाले, खोटं बोलणं सोड. सत्य आणि सेवा या दोन गोष्टींच्या आधारावरच खरे सुख मिळते. तो लाजेने खाली बघू लागला. त्याला आठवले, आपण आपल्या व्यवसायात लोकांना फसवत होतो. सोने शुद्ध न करता त्यात भेसळ करून आपण दागिने बनवायचो. हे करताना आपले मन कधीच समाधानी नव्हते. त्याने संतांसमोर प्रतिज्ञा घेतली, बाबा, मी यापुढे कधीच खोटं बोलणार नाही. मी सोनं सोडून चांदीचे दागिने बनवीन आणि गरिबांनाही परवडतील असे दर ठेवीन. त्या दिवसांपासून त्याच्या दुकानाचे नाव झाले सत्यम सिल्वर आर्ट्स. सुरुवातीला लोकांनी त्याची टवाळी केली. काहींनी म्हटलं, सोनार असून सोनं सोडलं, वेड लागलंय त्याला. पण विनायकने आपली निष्ठा कायम ठेवली. चांदीचे दागिने सुंदर, स्वस्त आणि शुद्ध होते. हळूहळू त्याची ख्याती पुन्हा वाढू लागली. त्याचबरोबर त्याची पत्नी अनिताही बरी होऊ लागली. आता त्यांचं घर भक्तीच्या समाधानाने भरलेले होते. अचानक एक दिवस मोठी बातमी आली. राजाच्या मुलाचं लग्न ठरलं आहे आणि त्याला आपल्या सुनेकरता अत्यंत सुंदर आणि भव्य दागिने बनवून पाहिजे होते. त्याने अनेक प्रसिद्ध सोनारांना बोलावले, पण कुणाचेही काम त्याच्या मनास भावलं नाही. राजाच्या दरबारातील मंत्री सत्यप्रकाश, जो आधी विनायकचा मित्र होता, त्याने महाराजांना सांगितले, महाराज, धम्मतरीला विनायक नावाचा सोनार आहे. तो इतका कुशल आहे की त्याच्यासारखा दुसरा कोणीही नाही. राजा आनंदला आणि लगेच आदेश दिला, त्यालाच दागिने बनवण्याचं काम द्या.
शिपायांनी विनायकला दरबारात बोलावलं. राजा म्हणाला, ही सोन्याची पिशवी घे. 7 दिवसात माझ्या सुनेकरता भव्य दागिने बनव, नाहीतर तुझा मृत्यूदंड ठरलेला समज. विनायक हादरला. त्याने शांतपणे सांगितले, महाराज, मी काही वर्षांपूर्वी प्रतिज्ञा घेतली आहे. मी सोन्याचे दागिने बनवत नाही. मी आता फक्त चांदीचे दागिने बनवतो. राजा संतापला. माझा आदेश तू नाकारतोस? मग त्याचे परिणामही तुला भोगावे लागतील. विनायक पिशवी घेऊन बाहेर पडला. त्याने ते सोने बघितले, डोळे बंद केले आणि मनात म्हणाला, हे देवा, मी तुझ्यावर विश्वास टाकून सत्याचं पालन केलं, पण आज तूच माझी परीक्षा घेत आहेस. तो मंदिराकडे गेला, जिथे एक सेठ भंडाऱ्याची तयारी करत होता. विनायक त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, सेठजी, हे घ्या, सोनं आहे. याला विकून जे पैसे मिळतील त्यातून संपूर्ण भंडाऱ्याचा खर्च करा. पण माझं नाव कुठेही घेऊ नका. फक्त लक्ष्मीनारायणच्या नावाने करा. सेठ स्तब्ध झाला. इतकं सोनं! पण विनायकच्या डोळ्यातली श्रद्धा पाहून त्याने स्वीकारलं आणि भंडारा सुरू झाला. विनायक मग आपल्या झोपडीत परत गेला. अनिताने विचारलं, सोनं काय केलं? विनायकने हसून उत्तर दिलं, योग्य ठिकाणी दिलं. आता देवाची मर्जी. तो रात्री जंगलात गेला. त्याने झोपडी उभारली आणि प्रभुभक्तीत लीन झाला. दरम्यान दरबारात अफवा पसरली, विनायक सोनं घेऊन पळून गेला. मंत्री सत्यप्रकाशाने राजाला चिथवले. राजा चिडून म्हणाला, त्याला मृत्यूदंड द्या आणि घर उद्ध्वस्त करा. त्याच्या पत्नीला गावातून हाकलून द्या. शिपायांनी तसंच केलं. अनिता रडत रडत म्हणाली, माझ्या पतीवर विश्वास ठेवा. तो परत येईल. त्याने कधीच कुणाचं वाईट केलं नाही. राजा बैचेन झाला होता. दुसऱ्या दिवशी लग्न होतं, पण दागिने कुठेच नव्हते. त्याच रात्री एक अज्ञात व्यक्ती दरबारात आली. ती पूर्णपणे विनायकसारखी दिसत होती. त्याने समोर येऊन दागिन्यांची पेटी उघडली. सर्व दागिने इतके भव्य, सुंदर आणि अनोखे होते की राजा आश्चर्यचकित झाला. हे कुठे तयार केलेस? राजा विचारू लागला. त्याने हसून उत्तर दिलं, जेथे श्रद्धा आहे तेथे सौंदर्य निर्माण होतं महाराज. आणि तो दरबारातून अदृश्य झाला. राजाला वाटलं, हा तर साक्षात देवाचा दूत होता. त्याने लगेच विनायकच्या घरी जाऊन विनायक आणि त्याच्या पत्नीला सन्मान दिला, बक्षीसही दिले. गावात सर्वत्र जिथे तिथे नाव घेतलं गेलं ते होतं लक्ष्मीनारायण. कथा आवडल्यास आमच्या अर्थसुलभ या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.